रेशमे, झाडायचं राहू दे, चहा कर एक कप.
आ हा आता चालतंय.
ठेवते.
हम्म. आई गं. जाम होतंय सगळं, ओटी फिटीत सगळं जाम होऊ राहिलंय. काय कंबर दुखत आहे बाई, मरणा मातीचं काय करू. नुसता चमका निघू राहिल्यात ओटीत. आई ग, एकदा डॉक्टरकडे जाऊन यावं लागणार आहे. यांना फोन करते. अयो, हे भगवान. आई ग.
वहिनी, आणि मला चहा.
आ तुम्हाला पण पाहिजे का?
मग मला काय कडू लागतं काय? आणा चहा.
हा.
काय सुनाला कळत नाही का ग चहा द्यायचा माणसाला का नाही? सुनाला सांगावं लागतं सगळ्या गोष्टी,
पी दिलाय ना आता,
सगळं सांगावं लागतं का? कळत नाही का ननंद घरात आहे का काय म्हणून?
घ्यायचं तू उठून.
मी का घ्यायचं पण?
तसं नाही आत्या, मला वाटलं की त्यांना नाही प्यायचं म्हणून मी दिला नव्हता चहा.
नंदाचं काय लय हारिक आणला आणि काय
सोने,
काय मी सोने सोने करीत जाऊ नको. सुनाला सांगत जा ना जरा काहीतरी. मलाच कुठं सोने सोने करते ग, चार दिवस नाही येत तर.
अगं थोडं बोलावं लागतं, थोडं सोडावं लागतं.
राहू दे,
तुझं असं आहे बाई, धरलं तर चावतं, सोडलं तर पळत.
घाल इज्जत सुनासमोर.
काय ऐकते ती?
मस्त ऐकायला येतंय, नाटके चालले. पांचट झाड चहा बनवलाय, नुसती बुकणी टाकल्याने वाटायला लागली. चव नाही चौथ्या नाही त्या चहाला.
द्या, टाकते मी त्याच्यात साखर.
काय नको आता, पहिलेच नव्हतं कळत का?
अगं सोने किती गोड आहे, तुला काय पाणी टाकून आणलं का तिने?
तसंच केलं असं मला वाटतंय, मी लवकर जावा म्हणून.
नाटक तर बघतोय सुनाची, कनतीन कुथतीन हळू उठतीन. मलाही दोन झालेत. मम्मी डोक्यावर नको बसून घेऊ, सोने सोने करूच नको, तू गप्प बस गा.
थोबाडा तोंडाचे राहिले चार दिवस तर नीट राहणार, माझ्या माड्याला कार करती.
माझ्यामुळे तरी थोडंफार वळण लागलं तुझ्या सुनाला, नाही तर तू हे मुळमुळ बाई हे बाई ते करीती.
मग आता लाकूड घेऊन तिला बडवू, दोन जीवाच आहे करीत आहे ना.
अगं मग मला बी दोन झालेत ना. हा म्या सासून नाही बाई असं केलं मला, चोफळा नाही टांगला तुझ्या वाणी. तो लय अवघड आहे बाई मम्मी.
रेशमे काय होतंय ग?
काय नाही आत्या, बरंच वाटत नाही बघा. नुसतं ओटीत असं जाम झालंय असं, आणि कंबर पण लई जाम झाली.
ऐक ना, हळूहळू कर, जेवढं होतंय तेवढंच कर. हा वसा वसा करू नको.
हा
ठेवते मी, घाशी ते भांडी.
हा एवढं करते, थोडं एवढं करते. नमस्कार मंडळी, तर आता माझी प्रेग्नेन्सी चालू आहे, तरी पण आम्ही एवढ्या कष्टाने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो.
नमस्कार मंडळी,
कधी तुम्हाला हसवतो, कधी तुम्हाला रडवतो. लाखो लोक व्हिडिओ बघतात, पण एक लाईक लवकर कोणी करत नाही.
एक लाईक करा, एक तुमच्या लाईकनी आमच्या तोंडावर हसू येतं.
दहा वेळेस विचारायचं ना मला कधी येणार आहे कधी येणार आहे. आई संग बोलले का तुम्ही? हा प्रत्येक वेळेस तर मलाच बोलत राहतात. जोपर्यंत तुमची आई आहे ना सुधारणार नाही ना तोवर मी येत नसते. ते लेकरं राहू द्या आणि तुम्ही तिकडच राहा, मला काही घेणं देणं नाही. येत नसते मी म्हणल्यावर नसतीच येत. ठेवा फोन.
सोने, एवढं तडा तडा बोलत का ग नवऱ्याला?
म्हणजे एवढं ताडा ताडा म्हणजे
हा समजून सांगावा, न्यायला येत असला तर येऊ द्यावा.
मी जात नसते मम्मी,
दोन लेकरं तिकडं, तू इकडं.
जवळ माही सासू सुधरत नाही ना तोवर मी जात नसते.
अगं बोलतच असतं, मी नाही का रेशमीला बोलत?
तुझ्या एवढं नाही बोलत ती, लय बोलती.
मग काय भोक पडत का तुला? कुठं भोक पडले? हा
तू मला हे ऐकवायसाठी आली का? तिकडे सुनायला दिलं मोकळं सोडून मला सांगायला आली का?
डोक्यात घालून घेऊ नको,
जा बरं मम्मी, तू माझ्या डोक्याला टेन्शन आलेलं आहे आधीच.
टेन्शन नाही, नाही तर तुला नेऊन घालीन मी.
मी जात नसते,
आता लहान आहेस तू, जात नसते. तुला लेकरांची काळजी नाही का?
मला मस्त काळजी, पण मी जात नसते. जवळ ती बाई, जवळ ती बाई.
म्हातारा माणूस आहे, ते काय जन्माला जायचे काय तुझ्या?
ए मम्मी डोकं खाऊ नका, तू जा बरं.
बरं मी तुला हे सांगाय आले, रेशमी जरा कुणकुण करायला लागली, दुखायला लागले तिचं, तिला जरा काम करू लाग.
मी आणि काम एडी बिडी झाली काय मम्मी?
त्याला काय हात काय हे झाले तर वाकडे तिकडे.
ए बाई मी काम बिम करायला नाही आलेली इथं.
अगं केलं तर काय होतंय, तिचे दिवस जवळ आलेत. हा कामाने काय मरत का माणूस?
ए मम्मी मी काय तुमची इथं कामाला नाही आले ता.
आणि काय ग तू नुसतं सांगती माया सुनाल हे होते माया सुनाल ते होते. मला दोन लेकर झालेत, मी नाही कणले कुठली बाया कधी.
तुझं तर आखरीतच आहे सोने, तुला समजायचं आणि ती ही करायचं उमजायचं.
ए मला समजू नको आणि सांगू नको.
असा तुंबा आहे, सांगून शिकवून काय नाही, लोकाची धन आहे. आपलेच दातन आपलेच होट मानले, चावून मुख गिळून गपचिप बसायचं.
वा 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 वा, काय महाराणी झोपल्यात. हा इथं मला काम करायला लावलंय माझ्या आईनी आणि ह्या आराम करत्यात. वा रे वा, आता नाही मम्मीला दिसाना असून झोपलेली. वहिनी, ओ वहिनी,
हा
एवढे झोपत असत का?
ताई तुम्ही
उठा तुम्ही.
नाही का?
आता काय उठता बी आहे ना का?
अहो नाही, थोडं ओटीत जाम झालंय सगळं, कमून काय माहित त्याच्यामुळं. बोला ना,
हे दिवस काय झोपायचे असतात का? खुशाल झोपू राहिलात बाई तुम्ही.
काय झालं, काय पाहिजे, काय कर काय करायचं होतं?
मला भूक लागली, थोडस काहीतरी खायला आणा, चांगलं गरम बिरम करून आणा, नाही तर काही घेऊन चालतान सकाळचं उरल्या सुरल्यालं.
हा बनवते मी.
पटकन जा. काय नाचूक वाणी उठा त्यातन काय तर्रान. काय बाई, या मम्मीने लय लाड करून ठेवलाय मोकार.
घेतलं पण नाही बाई. ऐका,
काय करते रेशमे?
काय नाही, ताईंना भूक लागली होती म्हणून मग ते मॅगी बनवते.
ते भांडे घ्यायचे ना घासून.
हे एवढं झाल्यावर घाशी ते
हा ते घासून घ्यावा. आणि एवढी शीट टाकली काय तिला पुरण का एवढी?
होईल.
काय नाही होत, दाना दाना काम करीत जा. काम केलेलं चांगलं असतंय, खाळकीनी मोकळ होतं माणूस.
हा
डिलिव्हरी नॉर्मल करायची आपल्याला, दाना दाना करायचं काम.
हा करते ना ते.
काय म्हणली?
किती अवघड आहे बाई, कधी असं बोलायचं तर कधी असं बोलायचं, दोन तोंडाच्या मांडरूवानी. बाई असून बाईला समजून घेत नाहीत. मरणा मातीच दुखत आहे, ओटीत दुखत आहे. उलट आत्या एवढ्या मोठ्या आहेत बाई, आत्याला एवढ्या सगळ्या गोष्टी माहित आहेत, एवढे लेकरं झालेत, त्यांना कळायला नको का की ओटीत किती जाम होतं, तिथं ताण पडतोय म्हणून दुखत आहे. एवढा दिवस केले ना, आता आली डिलिव्हरी जवळ म्हणून त्रास होऊ राहिलाय. डॉक्टरनी पण तेच सांगितलं, तरी यांना कळत नाही. नॉर्मल डिलिव्हरी, नॉर्मल डिलिव्हरी का मला नकोय का नॉर्मल डिलिव्हरी?
अवघड आहे.
कशी कांद्यात काय माहिती.
धरा ताई.
आणली होय. किती उशीर केलाय मारणा मातीचा, इतक्या वेळ असतो होय कुठं.
अहो ते पाणी कमी पडलं होतं, परत वरून टाकलंय, अजून मॅगी पण टाकली.
ते हाताला बी याय नाही बाया, तास झालाय.
अहो तो दुसरा चमचाच नाही सापडला.
काय केलं वहिनी? काय केलं हे?
काय झालं?
त्यात नाही मीठ नाही मसाला टाकलाय, पांचट झार केली ती.
नाही मसाला तर भरपूर आहे त्याच्यामध्ये.
याच्यात मसाला आहे? मसाला आहे का याच्यात? आ
दोन दोन पुड्या टाकल्या त्याच्यामध्ये, ज्या येतात त्या पाकिटमध्ये तेच टाकलंय.
काय चवना चोत्या केलाय काय? तुम्हाला तुमच्या आई बापांनी शिकवलं नाही का हो काही? आ
असं काय बोलताय ताई?
असं काय बोलताय म्हणजे? अहो आम्हाला आमच्या सासरी मरणामध्येच काम करावं लागत, तुमच्या नाही बाय बसून. तुमच्या आईशे नंदा बाळाला नीट बघायचं नाही, काय नाही काय नाही. खायला एकदा खायला माहितलं काहीतरी ते सुद्धा नीट नाटकं बनत नाही ह्या घरामध्ये. मग आता डोकं बंद झालंय यांना, असं वाटत असेल यावंच नाही म्या, यांच्या मनासारखंच होईल मग तर मी नाही आलं. धावाचं नाही धावाचं नाही बनलं, खावं लागतं तरी पण. काढ चमचा नाही का
नाही सापडलेच नाही कुठे.
सापडते कसे? कचरा कुंडीत गेलेत ना ते खारकाट्या पाण्यात तसेच. अहो एवढं एवढं सुद्धा संसाराचं ध्यान नाही तुम्हाला. अहो चमचा नाही सांभाळू शकत तुम्ही, बाकीचा संसार काय सांभाळता? मायावानी पाहिलं तर चांगलं तुम्हाला दहा बारा गुर. हम्म धावणार धावणार त्याला पांचट पाणी केलं नुसतं.
मी मसाला टाकून आणू का त्याच्यात?
आता काय आला वैताग आला बाई मला तर. दोन दिवस नाही आले का इथं सुख पण भेटत नाही माणसाला. सासरी ते तसं, माहेरी हे असं. कधी नव काय करायला सांगते माणूस. मी लय सुग्रण आहे, माई लय म्हणते सुग्रण आहे, सुग्रण साताची माळ दाताची.
काय झालं का सोन्या, बडबड बडबड लावली?
हे बघ मॅगी काय पांचट अरे कधीतरी काहीतरी बनवायला लावलं होतं का नाही म्या?
रेशमे तुला कळत नाही
आणि काटा चमचा सांगितला तो असून आणि तिकडं खरकाट्या पाण्यात पन्नास बाऱ्या बघितल्या म्या फेकून दिल्याला, आणि मला सांगत का घरात नाही सापडत.
आता आता कुठं मी कुठं फेकलाय बरं सांगा ना.
त्यासाठी तुला म्हणत असते, एक नाही चमचा ठेवला, डझन दोन डझन होते चमचे. कधी खरकट्या पाण्यात हात घालायचा.
आता तुम्ही असं बोलायला लागला का आता?
अगं सांगते ती बरोबर सांगती. आता पाहुणे रावळे आले त्या दिवशी, पाहुणे आले दिला का त्या बावड्याचे मित्र आले ते चमचा होता का घरात?
बोलायला लागलं का म्हणजे हसता राहील उकाड्यावर चालल्यात.
आणि नीट करायची ना,
अगं मम्मी त्यात मीठ नाही मिरची बी नाही
मसाल्याच्या पुड्या नव्हत्या का त्याच्यात?
टाकल्याच नसत्या, हळद टाकून आणलंय उकळून.
टाकले नाही का पुडी?
कधीच्या नवस करून दिलं तिला ती मॅगी, ती चवाची ना धावाची केली. जीवर आले करती रेशमे तू.
मला वाटतंय ना त्या सुनाला मी आलेली खपलेच नाही काय.
ताई असं का म्हणून बोलताय? असं मी ह्याच्या आधी कधी केलंय का? तुम्ही मग आता महिना महिनाभर राहता, मी कधीच काय बोलत नाही.
अयो, तुझ्या सुनाच्या ध्यानात मी महिनाभर राहिलेली बाई, आता नसते तुमच्या घरी मी. हा अगं तुझ्या घराची पायरी सुद्धा चढत नसते मी आता. हा
रेशमे असं बोलते तोय,
असं बोलत असतात का?
आता मी फक्त असंच म्हणले सहज. मी मी हे म्हणले की दरवेळेस येतात, मी थोडी ना ते काही म्हणते. मला काय त्यांचंच घर आहे, ते येते, असं मी कशाला काही म्हणन.
महिन्याचं कशाला काढायचं?
घर आहे कशाचं डोंबल्याचं. हम्म
सोने गपचिप खाता
आता काय झालं का नाहीला? निव्वळ नोटंकी सून करून आणली तू, निव्वळ नाटकी करून आणली सून.
जा, काहीतरी कर घरात,
बाई मला डिलिव्हरी इथं येऊच तवर आहे का?
भाजीला काहीतरी कर चांगलं.
माझी सासू अशी काडी हलवीत नव्हती काडी. आणि माया नंदा आल्या का हालत बी नव्हत्या, आम्हाला इथं काम करावं लागत आहे.
जा करते स्वयंपाकाचं.
आता एवढं काय वाकून सुकून उठावं लागत आहे, सनकेन उठायचं सनकेन निघून जायचं.
सोने गपके.
मलाच गप कर ग तू, गप बसायवर ठेवली. मम्मी काय नाटक सहन करते ग तू हिचे? हा दे ना पाठवून डिलिव्हरीला, बाद झालं ना.
अगं सोने, मला वाटतंय डिलिव्हरीला पाठवावा, पण अगं तिच्या आईचा फोन याय नाही. दिसाड फोन येत होता रोज, म्हणलं तरी चालत होतं. हे करीत होती तिला आणि ते करीत होती हिला. तिच्या आईचा एकदा पण आला नाही फोन की की लाविता का काय बाळापणाला. आणि हे पण म्हणेना की मला जायचंय का काय. ते भावड्या म्हणला असन बघ की जाऊ नको म्हणून, त्याने लय डोक्यावर बशिवली. त्याच्याकडं बघते मी सुंबार त्याचा.
त्या दाद्याला मीच बोलते आता.
अगं काय बोलती, तो बायकोचा बैल झालाय.
अगं मम्मी दाद्याची काही चुकी नाही, या वहिनीनीच काय केलं असन, गोड बोलू बोलू आहे ना त्याला जाळ्यात वाढला असन.
बरोबर आहे सोने तुझं.
मग अगं मम्मी मी काय म्हणते, वहिनीच्या घरच्यांनी ना बरोबर शाळा केलेली, आता डिलिव्हरी जवळ आली, दुखायला लागला दवाखान्यात कुणाला न्यावं लागन? आपल्याला न्यावं लागन. दवाखान्याचा खर्च कुणाला करावा लागन? आपल्याला करावा लागन. बरं ठीक आहे, कर नका व्हायना, नॉर्मल झाली तर ठीक आहे, सीझर झाल्यावर आपल्या खिशातून पैसे घालायचे का आपण? आ बरं कर नका व्हायना, आयतीचे वैती येत्यान आणि लगेच घेऊन जात्यान आपल्या लेकीला, आणि साऱ्या दुनिया सांगायला काय मोकळ्या त्यान, आम्ही खर्च केलाय आम्ही खर्च केलाय. काही गरज नाही पडली, एक रुपया खिशातून घालायचा नाही. माझ्या नाही का केल्या तो दोन डिलिव्हऱ्या, आणि तशी बी त्यांची पहिली डिलिव्हरी आई बापाकडेच करावं लागत किती काही केलं तरी.
अगं सोने तू बरोबर म्हणती, तिच्या इथं एवढी खोडीची आहे.
असे भंगार माणसं भेटलेत, खर्च करायचं नाव नाही, एक रुपया खर्च नाहीत करीत. त्यासाठी हितच ठेवली तिला. मी डोक्यात चांगलं पक्क फिट केलंय. पोरग त्यांचंच ऐकत, जसं म्हणेन ना तसंच ऐकत. त्यांनी बरोबर ते प्लॅन करूनच ठेवली इथं. पण मी काय करते, तिला फोन करीत असते उद्या आणि घेऊन जा म्हणत असते तुझ्या पोरीला बाळातपणाला. काय हिथंच डिलिव्हरी करते का आमच्या बोकांडी खर्च माराय.
किती अवघड आहे. एवढं सगळं झालंय तरी सुद्धा बोलत आहेत, तरी सुद्धा भांडत आहेत. एक बाईच्या का बाईला समजून घेऊ शकत नाही. एक बाईच्या का बाईची दुश्मन झाली. किती अवघड असते. यांना पण लेकरं झालेत, यांच्यासोबत पण असंच घडलंय, तरी सुद्धा समजून घ्यायचं नाही. दुसऱ्याला तुच्छ समजायचं. काय काय बोलू राहिलेत, काय काय नाही, ऐकू सुद्धा वाटत नाही अशा गोष्टी. एवढं दुखत तरी मी काम करीत नाही बसत, मी नाही बसत. आता दिवस जवळ आलेत म्हणून त्रास होतोय. त्यांनी समजून नाही का घ्यावा? यांच्यावर पण तर यांना दोन दोन तीन तीन लेकरं आहेत. एका जर बाईनीच बाईला नाही समजून घेतलं तर कसं होणार? कसं सगळं चालायचं? गडी माणसाला तर नाही समजत बायकांचं दुखणं, पण बायकांना बायकांचं तर समजतं ना. कसं काय? घरी जाणार आहे मी आता. यांनी सांगितलं होतं थांब म्हणून थांबले होते. यांचा हाय जीव म्हणून म्हणते थांब. लवकरच्या लवकर मी घरी निघून जाणार आहे. माझ्या चट माझं बाळात पण करीन. आई असती तर सगळ्या गोष्टी असतात, ती काय करायची नाही का तावा? यांच्या भरोश्यावर मला पाहिजे थोडं केलं होतं. सगळ्या गोष्टी होतात. लवकरच जाणार आहे, बस झालं. इथं बायकाच बायकाच्या दुश्मन होऊन बसल्यात, काय फायदा नाहीये.